समजण्या शिवरायांची दूरदृष्टी, पाहूया ही भव्य शिवसृष्टी.
जय शिवराय. मंडळी नमस्कार, सुस्वागतम. आपणा सर्वांचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. मी आलो आहे शिवसृष्टीला. आपल्या आंबेगाव पठारावर साधारणतः एकवीस एकरच्या सर्व परिसरात ही शिवसृष्टी उभारण्यात आलेली आहे. या शिवसृष्टीचं इतर वेळीचं तिकीट असतं सहाशे रुपये प्रति व्यक्ती, पण येत्या पंधरा जुलैपर्यंत याचं डिस्काउंट रेटमध्ये सग सगळ्यांच्या सोयीसाठी सगळ्यांनाही शिवसृष्टी पाहता यावी म्हणून याचा दर प्रति व्यक्ती पन्नास रुपये ठेवण्यात आलेला आहे. तुम्ही नक्की पहा, नक्की ते भेट द्या. जय शिवराय.
मित्र हो, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या संकल्पनेतून साकारलेली ही शिवसृष्टी पुण्यातील कात्रज बायपास रोडवर असणाऱ्या आंबेगाव पठारावर साधारणतः एकवीस एकर परिसरात साकारलेली आहे. या प्रकल्पाचे दोन टप्पे पूर्ण झालेले आहेत. यामध्ये पहिल्या टप्प्यातील दालनांची नावं आहेत दुर्गवैभव, रणांगण, श्रीमंत योगी, सिंहासनाधीश्वर आणि आग्र्याहून सुटका. आणि दुसऱ्या टप्प्यात आपण पाहतो लोहगडची प्रतिकृती असणारा गोमुख दरवाजा, रायगडचा गंगासागर तलाव आणि प्रतापगड येथील श्री भवानी माता मंदिर. शेवटी महाराजांचा जीवन प्रवास दाखवणारा छत्तीस मिनिटांचा थ्री डी लेझर शो. सध्या येथे शंभर जणांचा एक स्लॉट केला जातो. त्यातील पन्नास पन्नास जणांचे दोन ग्रुप करून एका पाठोपाठ एक क्रमाने आतमध्ये सोडले जातात. तरी हा प्रकल्प उभारण्यामागची प्रबळ इच्छा, दिव्य दृष्टी, इतिहासाचे सखोल ज्ञान, अपार मेहनत आणि यासाठी लागलेला प्रचंड निधी ही भव्य अशी शिवसृष्टी पाहताना आपणास याची जाणीव होते. येथील व्यवस्थापकीय नियोजन आणि उत्कृष्ट निवेदन खरोखरच वाखाणण्यासारखे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मरण करून आणि त्यांना नमन करून आपण या पवित्र वास्तूत प्रवेश करत आहोत. प्रत्यक्ष शिवकालात जाऊन आपण महाराजांना पाहणार आहोत, त्यांचा इतिहास जाणून घेणार आहोत. हे पहिलं दालन आहे दुर्गवैभव. येथे जवळपास नऊ ते दहा गडकिल्ले, जलदुर्ग यांची माहिती सांगितली जाते. मोठे ग्रुप असल्यामुळे येथे थोडीशी गैरसोय होते, परंतु शांत चित्ताने ऐकून घेतल्यास काहीही अडचण येणार नाही. या दालनात गडकोटांची भौगोलिक रूपरेखा तसेच तेथे घडलेले ऐतिहासिक प्रसंग निवेदनामार्फत सांगितले जातात. काही ऐतिहासिक घटना चित्रफितींद्वारे स्क्रीनवर सुद्धा दाखवले जातात. गडांचा इतिहास आणि भूगोल तिथे भित्तीपत्रकाद्वारे सुद्धा उलगडलेला आहे.
चला आपण हे दुर्गवैभव पाहूया.
सरस्वती विहीर, जैन मंदिर, हत्ती तलाव आणि भारत माता मंदिर आणि ते जो आहे तो चार मिनार आहे. या मुख्य वास्तू पाहायला मिळतात. किल्ल्यामध्ये गेल्यानंतर मध्ये जी वाट आहे त्या वाटेने आपण समोर आलो की पहिल्यांदा आपल्याला हेमाडपंथी मंदिर पाहायला मिळतं आणि तिसरा संरक्षक तट कालाकोट. आतमध्ये आल्यानंतर महालाचे अवशेष, मेंढा तोफ ज्याचा आकार मेंढ्यासारखा आहे आणि सुमारे वीस ते बावीस फुटाची तोफ आहे. असा हा देवगिरी किल्ला, यादवांची राजधानी आणि हा याच किल्ल्यावरती शहाजीराजे भोसले आणि राजमाता जिजाऊ यांचा विवाह झाला होता. पुढे आपण बघणार आहोत शिवनेरी किल्ला, जिथे महाराजांचा जन्म झाला होता. पहिला महादरवाजा, परवानगी दरवाजा, हत्ती दरवाजा, पालखी दरवाजा, शिपाई दरवाजा, त्यानंतर फाटक दरवाजा आणि गुलाबगड दरवाजा. शिवाई देवीचं मंदिर आहे. तिथे दोन मुख्य टाक्या आहेत, गंगा यमुना आणि मोती टाकी. महाराजांचं जन्मस्थान.
इंद्रानं शत्रूच्या सर्व दुर्गांचा नाश केला म्हणून त्याला पुरंदर असं नाव प्राप्त झालं. त्याच नावाचा एक बलदंड गड जणू वज्रासहित पुण्यापासून हाकेच्या अंतरावर ताठ मानेनं उभा आहे. पुरंदर आणि त्याचाच किल्ला वज्रगड. चौदा मे सोळाशे सत्तावन्न पुरंदरावर शंभूराजांचा जन्म झाला. एकतीस मार्च सोळाशे पासष्ट पुरंदरचा वेढा सुरू झाला. दोन्ही बाजूनी तोफा आग ओकू लागल्या. मुरारबाजी देशपांडे. जावळी स्वारीत महाराजांना लाभलेला एक हिरा. वज्रगड पडल्यास पुरंदर जिंकणं सोपं होईल हे दिलेर खानानं ओळखलं. तेरा दिवस जीवावर उदार होऊन वज्रगड लढला आणि अखेर तटबंदी कोसळली. मिर्झा राजांनी भैरवखिंडीत धमधमे उभारून पुरंदरच्या सफेद बुरुजावर तोफांचा मारा सुरू केला. आणि एके दिवशी अपघातानं त्या दारुगोळ्यानं पेट घेतला आणि ऐंशी मराठे त्या प्रचंड स्फोटात मारले गेले. मुरारबाजी पडल्यावरही तब्बल महिनाभर पुरंदर लढत राहिला. अखेर नाईलाजानं महाराजांनी मिर्झा राजांशी तह केला. तेवीस किल्ले आणि चार लाख रोनांचा मुरूज महाराजांना बादशहाला द्यावा लागला. हा डाव मिर्झा राजांनी जरी जिंकला असला तरी पुरंदरच्या धुरंधरांनी आपलं नाव इतिहासात कायमचं कोरून ठेवलं.
गेलं होतं, परंतु या ठिकाणी ती असं पावनखिंड असं म्हणतात, कारण या खिंडीमध्ये आपल्या मावळ्यांच्या रक्ताने ही खिंड पावन झालेली होती आणि ते युद्धाचा प्रसंग घडला होता.
प्रतापगडच्या पायथ्याशी अफजलखानचा वध केला आणि एकाही दिवसाची विश्रांती न घेता पुढचं आक्रमण सुरू केलं. शिवशाहीचा त्रिशूळ आदिलशाहीत शिरला. मसूर, कडेलोट, मायणी, कराड, निमले, वाळवे, औदुंबर, आष्टी अशी एकामागून एक ठिकाणं घेत अठराव्या दिवशी चक्क पन्हाळ्यासारखा बेलाग गड देखील स्वराज्यात आला.
महाराजांच्या पाठोपाठ सिद्धी जोहर आलाच. पन्हाळ्याला जोहरच्या सेनेचा अभेद्य विळखा पडला. आषाढ पौर्णिमा. त्याच रात्री पहिला प्रहर सुरू असताना सोबत बाजीप्रभू देशपांडे आणि बांदलांची सहाशे बारा बहादरांची तुकडी घेऊन महाराज राजखिंडीतून खाली उतरले. महाराज तोपर्यंत रानवाटेनं बरेच पुढे निघून गेले होते. सकाळ होईतो महाराज गजापूरच्या खिंडीपाशी पोहोचले. सर्वजण जीवाच्या आकांताने गेले दहा बारा तास धावत होते. सिद्धी जोहरनं मलकापूर मार्गे पाठवलेल्या सैन्याची चाहूल मराठ्यांना लागलीच आणि एखाद्या रुद्राप्रमाणे बाजी गजापूरच्या खिंडीमध्ये उभे राहिले आणि त्यांच्या सोबतीला जणू तीनशे भैरव. महाराज वेढा फोडून विशाळगडावर पोहोचले.
राजांचा गड गडांचा राजा.
राजगड किल्ला हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी. छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावरती पंचवीस वर्ष राहिले होते. महाराजांनी या किल्ल्याला स्वराज्याची राजधानी घोषित केलं होतं. उंचीने हा किल्ला मोठा आहे आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने रायगड किल्ला मोठा आहे. किल्ल्यावरती एकूण तीन माच्या आहेत, पद्मावती, सुवेळा आणि संजीवनी आणि हा बालेकिल्ला.
चंद्रराव मोऱ्यांच्या पराभवानंतर जावळीची घनदाट जाळी शिवाजी महाराजांच्या हाती आली. जावळीचा हा प्रदेश म्हणजे घनदाट जंगल, बिकट वाटा, चारही बाजूनी उंच पहाड आणि खोल खोल दऱ्या. महाराजांनी मोरोपंत पिंगळ्यांना आणि अर्जोजी यादवांना मोरप्यावर एक बुलंद किल्ला बांधायची आज्ञा केली. अफजल खानाने वेढा उचलला आणि बारा हजार घोडदळ, दहा हजार पायदळ, अनेक उंट, हत्ती, तोफा आदी प्रचंड सैन्यदळासह तो विजापूरहून स्वराज्याच्या रोखाने निघाला. महाराज स्वतः प्रतापगडावर राहून खानाशी वकिलाकरवी बोलणी करू लागले. महाराजांच्या या वकिलाचं नाव होतं पंताजी गोपीनाथ बोकील. वाई ते जावळी या प्रवासातच खानाचं सैन्य अर्धमेलं झालं होतं आणि अफजल खान आणि महाराज यांची भेट ठरली. प्रतापगडाच्या माचीवर गुरुवार दिनांक दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी आठवे तासी म्हणजे दुपारी दोन वाजता ठरल्या वेळेस महाराज प्रवेशले. खानाने अचानक महाराजांची मान डाव्या बगलेत कापून टाकली आणि आपली कट्यार काढून महाराजांच्या डाव्या कुशीत खुपसली. क्षणार्धात त्यांनी डाव्या हातातील लपवलेलं वघनं खानाच्या पोटात खुपसलं आणि उजव्या हाताने पोटावरच विचव्याचा मारा करत त्याची आतडी बाहेर काढली. महाराज त्वरेने गडावर पोहोचले आणि तोफेचा मार उघडला.
ही जावळीच्या जाळीत लपलेल्या मराठी फौजांसाठी इशारत होती. या साऱ्या फौजा खानाच्या बेसावध छावणीवर तुटून पडल्या.
शिवाजी महाराजांची पहिली शिवगंगा या किल्ल्यावरती तटबंदीमध्ये महाराजांचं एकमेव मंदिर आहे, जे की छत्रपती राजांना महाराजांनी स्वतः बांधलेलं आहे. किल्ल्यावरती तीन विहिरी आहेत, दहीबाग, साखरबाग, दूधबाग. या तिन्ही विहिरी गोड्या पाण्याच्या आहेत.
आग्र्याहून सुटका. छत्रपती शिवरायांच्या तेजस्वी इतिहासातील एक रोमांचकारी घटना. सर्वांनी अगदी आवर्जून पाहावा असा वीस मिनिटाचा हा शो इथे दाखवला जातो. त्या धाडसी प्रसंगाची काही क्षणचित्रे सारांश स्वरूपात.
छत्रपती शिवाजी महाराज आणि आलमगीर औरंगजेब बादशहा यांची एकमेव भेट घडली ती आग्र्यामध्ये बारा मे सोळाशे सहासष्ट या दिवशी. ही भेट प्रत्यक्ष बघणारी एक व्यक्ती होती परकलदास. हा मिर्झा राजांच्या आग्र्याच्या दरबारातला वकील होता. मे सोळाशे सहासष्ट ते ऑगस्ट सोळाशे सहासष्ट या चार महिन्यांच्या काळात आग्र्यात जे काही नाट्य घडलं ते सगळं हा परकलदास बघत होता, नेमाने लिहून ठेवत होता आणि त्याचा वृत्तांत मिर्झा राजांचा अंबर इथला मुख्य कारभारी कल्याणदास याला पत्रानं पाठवत होता. महाराज मार्च सोळाशे सहासष्ट मध्ये आग्र्याला निघाले. अकरा मे सोळाशे सहासष्ट या दिवशी आग्र्याच्या जवळ मुलुकचंदची सराई या ठिकाणी त्यांनी मुक्काम केला.
बारा मेला औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस होता.
शिवाजी महाराज आणि संभाजी राजे यांनी बादशहाला नजराणा अर्पण केला. बादशहाने शिवाजी राजांची फारशी दखल घेतली नाही.
रामसिंग! मिर्झा राजाने आम्हाला भरोसा दिला म्हणून आम्ही या दरबारात आलो. या दरबाराची ही रीत आहे. तुमच्या बादशाची मनसब आम्हाला नको म्हणून सांगा त्यांना. त्यांची चाकरी आम्हाला मंजूर नाही.
रामसिंगला म्हणाव, शिवा जर इथून पळून गेला तर त्याची जबाबदारी रामसिंगची.
आपण आता इथे अडकलोय याची जाणीव शिवाजी राजांना झाली होती. त्यांनी जमेल त्या सर्व मार्गांनी आता सुटकेचे प्रयत्न सुरू केले होते.
त्यांच्या डेऱ्याभोवती आता बादशहानी चौक्या लावल्या.
शिवाजी राजांनी दानधर्म सुरू केला होता. मिठाईचे पेटारे छावणीत येत जात होते, ती घ्यायला त्यांच्या छावणीपुढे गर्दी उडत असे. शुक्रवार सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट शिवाजी महाराज सतरा ऑगस्ट या दिवशी औरंगजेबाच्या पकडीतून निसटले. ते नेमके कसे निसटले हे आजही इतिहासाला ठाऊक नाही. एका राजाची जगाच्या इतिहासातली ही एकमेव अशी सुटका आहे. आग्र्याहून शिवाजी राजांनी औरंगजेबाला मात देऊन करून घेतलेली सुटका.
सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी छत्रपती शिवराय एका दालनात आपल्याशी प्रत्यक्ष संवाद साधतात.
वाढत्या चंद्रकोरीप्रमाणे स्वराज्य स्थापनेपासून सुरू झालेली ही महाराजांची घोडदौड, त्यांचे काळाच्या पुढे असलेले विचार, त्यांची राजनीती आणि मुख्य म्हणजे केवळ पन्नास वर्षांच्या आयुष्यात सर्वांना आपलंसं करून आणि शत्रूंशी तितक्याच कठोरपणे वागून आपलं उदात्त ध्येय साध्य करण्याची त्यांची दूरदृष्टी पाहिली म्हणजे आपण थक्क होऊन जातो. आणि म्हणूनच प्रभू रामचंद्रांचं वर्णन करावं ते वाल्मिकींनी, श्रीकृष्णाचं वर्णन करावं ते व्यासांनी, त्याचप्रमाणे शिवरायांचं यथार्थ वर्णन केलं आहे समर्थांनी.
अखंड स्थितीचा निर्धारो श्रीमंत योगी.
पण आम्ही जे केलं ते करताना फळाचा विचार कधी केलाच नव्हता. आम्ही हे कुठल्याही नावलौकिकासाठी नाही केलं, छत्र चामरासाठी नाही केलं. पण साक्षात तुळजा भवानी आणि आमच्या मासाहेब आमच्या पाठीशी असताना घाबरायचं कुणाला आणि कशाला? निश्चय झाला. तीनशे वर्ष गुलामगिरीत खितपत पडलो होतो, आता बास. इथून पुढे आपल्याला वाघासारखं जगायचंय.
यापुढील रणांगण या दालनात आपल्याला काही शिवकालीन दुर्मिळ अशी शस्त्र पाहायला मिळतात. विविध प्रकारच्या शस्त्रांची नावं आणि त्या संबंधित माहिती येथे संक्षिप्त स्वरूपात काचफलकात लावण्यात आलेली आहे. या दालनात आपणास बऱ्याच काही अपरिचित शस्त्रांविषयी माहिती मिळते. चला आपण हे रणांगण पाहूया.
मंडळी, इथे आपला मध्यांतर होतो. ही शिवसृष्टी पाहायला कमीत कमी चार तास लागतात. पहिला टप्पा पाहून झाला की आपण या थीममधील दुसऱ्या टप्प्याकडे जातो. शिवसृष्टी हे फक्त एक थीम पार्क नसून हा एक जिवंत अनुभव आहे. मा जिजाऊंच्या स्वप्नातील स्वराज्य महाराजांनी कसे निर्माण केले हे प्रत्यक्ष पाहायला मिळते. महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांचा भूगोल आणि इतिहास आपण इथे नकळत शिकतो. वीस मिनिटांचा चहा पाण्याचा ब्रेक घेऊन आपण आता दुसऱ्या टप्प्याकडे जात आहोत. आपणास समोर जी वास्तू दिसते ती आहे या शिवसृष्टीचा दुसरा टप्पा, अर्थात द्वितीय चरण. या टप्प्यात आपण पाहणार आहोत गोमुखी दरवाजा, गंगासागर तलाव आणि भव्य असे भवानी मातेचे मंदिर. या मंदिरातील तेजोमय भवानी मातेच्या मूर्तीचं दर्शन आपणा सर्वांना होणार आहे. तेथे तळमजल्यावर समोरच एका दालनामध्ये आपल्याला एकवीस एकरामधील संपूर्ण शिवसृष्टीचं असं एक प्रोजेक्ट मॉडेल पाहायला मिळतं. छत्रपती शिवरायांची तैलचित्र तसेच अपरिचित मोहिमांची माहिती देखील इथे दिलेली आहे.
मंडळी, या शिवसृष्टीमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.
पुरंदरे यांच्या संकल्पनेतून सुरुवात झालेली आहे. पूर्ण जे प्रकल्प आहे तो एकवीस एकरचा प्रकल्प आहे. भविष्यात शिवसृष्टी काय काय तयार होणार आहे, आता काय काय तयार झाले याची छोटीशी माहिती आपण इथे पाहणार आहोत. तर हा सरकारवाडा जो आहे तो एक एकरचा आहे. इथे तुम्ही वेगवेगळी दालनं पाहून आलेले आहात. त्या सगळ्या दालनांची नावं तुमच्या हातावरच्या बँडवरती आहेत. आता आपण उभे आहोत याचं नाव आहे रंगमंडळ. इथे पाहायला मिळेल. इथे आपल्याला स्वराज्य, स्वधर्म, स्वभाषा. महाराजांच्या जन्मापासून मृत्यूचा इतिहास जो काय आहे तो इतिहास इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा आपला छत्तीस मिनिटाचा शो आहे. पुढे भविष्यामध्ये काय असेल तर इथे सर्व्हिस एरिया असणार आहे. या तीन नदींच्या संगमातून शाळीग्राम प्रकाराची शिळा मागवली आणि ती शिळा मम्माजी नाईक पानसरे यांना मूर्ती घडवण्यात दिली. मूर्तिकाराकडून त्यांनी अष्टभुजाधारी मूर्ती घडवून घेतली आणि अफजल खानाच्या वधानंतर तीच मूर्ती प्रतापगडावर बसवण्यात आली. आणि त्याचंच महत्त्व जाणून आपण इथे भवानी मातेची प्रतिष्ठापना केलेली आहे. त्याच्याच पुढे तुम्हाला गंगासागर तलाव देखील पाहायला मिळेल. थोड्याच वेळात आपण इथे दर्शनाला जाणार आहोत. पुढे भविष्यामध्ये असणार आहे लोहगड किल्ला. इथे तुम्हाला लोहगड किल्ला आणि त्याला गोमुखी महादरवाजा पाहायला मिळणार आहे. आता लोहगडचं सध्या बांधकाम चालू आहे.
परत दार बंद केला, परत ओपन होत नाही. परत दार ओपन होत नाही, रिएंट्री नाही बाहेर गेला परत.
एक सात मिनिटाचा वेळ आहे, सात मिनिटात जाईल.
गोमुखी दरवाजा आहे, एंट्रन्स कळत नाही.
जय भवानी, जय शिवराय.
संपूर्ण शिवसृष्टी फिरून आपण आता आलो आहोत शेवटच्या दालनात. या दालनाचे नाव आहे स्वराज्य स्वधर्म स्वभाषा. हे दालन म्हणजेच एक ऑडिटोरियम आहे आणि येथे छत्तीस मिनिटाचा एक थ्री डी लेझर शो दाखवला जातो. या स्क्रीन शोमधून छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा संपूर्ण जीवनपट उलगडला आहे. हा क्लायमॅक्स शो पाहूनच आजच्या या शिवसृष्टीतील संपूर्ण भेटीची सांगता होणार आहे.
प्रभू श्रीराम, त्यानंतर अर्थातच युगंधर श्रीकृष्ण, बलाढ्य साम्राज्य निर्माण करणारे कित्येक शूरवीर कर्तबगार सम्राट.
अशी तुझी कीर्ती, अशी तुझी मूर्ती, मग बया आत्ताच दार लावून का बसलीये? हे चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, मग दंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्मरक्षिके तुळजा भवाने, दार उघड, दार उघड बया, दार उघड.
बाळराजे, आमची खात्री आहे गजाननाचे आशीर्वाद आपल्या कायम पाठीशी आहेत. आपण हे कार्य सहज सिद्धीस नेऊ शकाल.
आऊसाहेब, आपलाही आशीर्वाद असावा. हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा.
कालचक्र पुढे जात होतं. शिवाजी या तीन अक्षरांनी इथल्या बारा मावळात जणू जादू केली होती.
स्वराज्याच्या सरखेलानो, आता पाण्यावर पालान घाला. हा समुद्र तुमचा आहे. या तुमच्या समुद्रावर मुठभर फिरंग्यांनी आणि चिमूटभर हापशांनी सत्ता गाजवावी. चाचेगिरी करणाऱ्या अरबांनी आपल्या लेकी सुनांना पकडून नेऊन गुलामांच्या बाजारात विकावं. त्यांना त्यांच्या गलबता सकट तोफेच्या तोंडी द्या. आता इथे राज्य आपलं आहे. अरे, तुम्ही कोकणची पोरं म्हणजे दर्यावर्दी मर्द. रूमशाम पावेतो या भगव्या झेंड्याचा तरारा पोहोचला पाहिजे. या एकविरा भवानीचं नाव बारा शिड आणि होऊया लाटेवरती स्वार. एकविरा भवानी की जय जय.
मंडळी, महाराजांचा हा खडतर प्रवास, अवघ्या पन्नास वर्षामध्ये निर्माण केलेलं हे साम्राज्य, हे हिंदवी स्वराज्य पाहून मन अगदी थक्क होतं. या आधुनिक तंत्रज्ञानाने बनवलेला हा थ्री डी लेझर शो पाहताना आपण अगदी मंत्रमुग्ध होतो. सर्व वातावरण अगदी शिवमय होऊन जातं. हे सर्व काही अनुभवण्यासाठी या शिवसृष्टीला सहकुटुंब आपण नक्की भेट द्या. जय जिजाऊ, जय शिवराय.